आम्ही निधी देतोय, तुम्ही बटण दाबा, नाहीतर हात आखडता घ्यावा लागेल. इंदापूरच्या कार्यक्रमामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं वादग्रस्त वक्तव्य. भविष्यात मुलींची संख्या कमी असेल तर द्रौपदीसारखं करावं लागेल, अजित पवारांचं आणखी एक वादग्रस्त वक्तव्य, तर विरोधकांचा अजित पवारांवर निशाणा. मुंबईतल्या दोन जागांसाठी काँग्रेसकडून उमेदवारांची चाचपणी सुरू. उत्तर मध्य मुंबईमधून वर्षा गायकवाड, नसीम खान आणि भाई जगताप यांची नावं चर्चेत, तर उत्तर मुंबईतून तेजस्वी घोसाळकर यांच्या नावांची चर्चा. नाशिकची जागा शिवसेनेलाच मिळणार, दीपक केसरकर यांचं वक्तव्य. महायुतीचे प्रमुख नेते उद्या पत्रकार परिषद घेणार असल्याची माहिती. अमरावतीमध्ये राणा दाम्पत्यानं घेतली अभिजित अडसूळ यांची भेट. अडसूळ आणि राणा कुटुंबियांमधला अनेक वर्षांचा वाद शमला का याची जोरदार चर्चा. माढा लोकसभा निवडणुकीत नवा ट्विस्ट. उत्तम जानकरांनी घेतली शरद पवारांची भेट. एकोणीस एप्रिलला भूमिका जाहीर करणार. गीता गवळी मुंबईच्या महापौर होईपर्यंत साथ सोडणार नाही. चौदा एप्रिलच्या भाषणातील राहुल नार्वेकरांचा व्हिडिओ व्हायरल. गीता गवळी या अरुण गवळींच्या कन्या. सांगली साताऱ्यामध्ये अवकाळी पाऊस. सांगलीमध्ये काही भागांमध्ये गारपीट. अवकाळीमुळे विदर्भ आणि मराठवाड्यात पिकांना मोठा फटका.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.